हॅलो फ्रेंड्स, Lagnanantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या एका महाप्रोमो मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की नंदिनीने कितीही तिचा खरेपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, पण वसुधाचाच आज जो काही गेम होता तो सक्सेस झालेला आहे आणि येथे आपली नंदिनी खोटं पडलेली आहे. नंदिनीवरती झालेला खूप मोठा आरोप म्हणजे तू लग्नातून पळून गेली. आणि दीपकला जेव्हा नंदिनी घरी घेऊन येते, दीपक ही उल उलटीच जबाब देतो आणि तोच सांगतो की नंदिनी स्वतः माझ्याबरोबर पळून आली होती, मी नंदिनीला पळून नेलं नव्हतं. आता असं म्हणल्यावरती ते वसुधा आणि रम्याच्या मनामध्ये फार लाडूच फुटतात. तर आता लगेच रम्या विक्रमला म्हणते, मामा मी ठरल्याप्रमाणे नंदिनीला घराबाहेर हकलणार आहे, कारण मी नंदिनीला चॅलेंज केलं होतं, तू जर खोटं बोलली तर तुला मी या घराच्या बाहेर काढणार. पण मात्र आता विक्रम म्हणतो की आणखीन तमाशा नकोय. पार्थ नंदिनीला म्हणतो की तुम्ही आता तुमच्या तुमच्या रूममध्ये जा, आपण नंतर बघूया. आता नंदिनी रूममध्ये गेल्यानंतर पार्थही तिथे जातो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी मी तुमच्यासोबत आहे, रम्याने माझ्यासोबत लग्न करायचं होतं, त्यामुळे वसुधानेच तुम्हाला किडनॅप के केलं आहे हा मला पूर्ण विश्वास आहे आणि मी तुमची साथ देणार आहे. तुमच्यावरती जो खोटा आरोप झाला आहे ना तो सिद्ध करण्यासाठी मी काही करेन. आता त्यानंतर पार्थ काय करतो, बंगल्याच्या मागच्या बाजूला जातो आणि रम्याची जिथे बेडरूम असते ना ते बेडरूममध्ये हळूच डोकून बघतो बघतो तो त्याला खूप मोठा एक सीन बघायला मिळतो. तो म्हणजे रम्या आणि वसुधा दोघीही बोलत असतात आणि आता रम्या वसुधाला म्हणते, काय गं आई, अशी कोणती तू जादू केलीस की त्या दीपकने आपल्या बाजूने साक्ष दिलीस? तर लगेच आता वसुधा म्हणते, अगं तो माझा एक प्लॅन होता आणि माझा प्लॅन सक्सेस झाला आहे, बस आपल्याला नंदिनीला खाली दाखवायचं होतं आणि ते आपण केलेले आहे. नंदिनीला अगोदरच मी जेलमध्ये जायचं हे मला कळलं होतं, म्हणून मी अगोदरच दीपकला भेटायला गेले आणि पूर्ण प्लॅन सेट केला आणि त्यानंतर नंदिनी गेली आणि नंदिनीने दीपकला जामीन दिला आणि नंदिनीच ह्यामध्ये फसले. म्हणून माझ्यावरती जे काही खोटा आळ येणार होता, म्हणजे मी ते खरं केलं आहे, पण माझ्यावरती जो खोटा आळ येणार होता तो आता संपलेला आहे. आता हे सर्व पार्थने ऐकलेलं असतं आणि पार्थने हे सर्व रेकॉर्डही केलं असतं. आता पुढील भागामध्ये पार्थ हे सगळं रेकॉर्ड घरच्यांना दाखवणार आहे आणि घरच्यांनी हे रेकॉर्ड ऐकल्यावरती वसुधाची काय हाल होईल हे तुम्ही स्वतःच ऐका. पण ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक करा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायचे असतील तर होय म्हणून नक्की कमेंट करा. Thank you.